शिवबांचे आणि शंभूराजांचे विचार जनमानसामध्ये रुजवणारे स्वराज्य रक्षक संसदरत्न खासदार माननीय डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब.
जय शिवराय. सर्वप्रथम स्वर्गीय राजाराम बापूंच्या आणि कुसुमताईंच्या पवित्र स्मृतींना आधी अभिवादन करतो. या सांगलीच्या मातीला, या मातीनं महाराष्ट्राला दिलेल्या संस्कृतीला अभिवादन करतो आणि तुम्हा सर्वांना मानाचा मुजरा यासाठी करतो की 12, 12:30 वाजता तुम्ही जमलात. 12:30 वाजता सुरू झालेला, जवळपास 1 वाजता मोर्चा सुरू झाला, आता 5 वाजत आले. गेले 5 तास आपल्या नेत्यावरच्या प्रेमापोटी आणि त्याही पलीकडे महाराष्ट्राच्या संस्कृतीच्या रक्षणासाठी ही तुमची जी बांधिलकी, या बांधिलकीला मानाचा मुजरा करतो. म्हणजे मगाशी इकडे एक ताई बसली होती, त्या ताईला दोनदा चक्कर आली. दोनदा चक्कर आल्यानंतर मी सांगितलं, अरे त्यांना कुणीतरी उपचारासाठी घेऊन जा. त्यानंतर मला कळलं की त्या स्वतः नाही म्हणतायत. एका माऊलीची ही बांधिलकी आहे आपल्या नेतृत्वाविषयी आणि त्यामुळे या बांधिलकीला मानाचा मुजरा, कारण हा विषय केवळ व्यक्तीचा नाही. म्हणजे मगाशी आदरणीय जयंत पाटील साहेबांविषयी राजेश टोपे साहेब बोलले, आव्हाड साहेब बोलले. मी वेगळं बोलण्याची खरं तर आवश्यकता नाही. एका वाक्यात सांगतो, मला अनेकांनी विचारलं होतं, बाबा चांगला डॉक्टर की शिकला होतास, चांगली प्रॅक्टिस चालली असती, राजकारणात यायची गरज काय होती? त्यानंतर दुसऱ्या लोकांनी विचारलं, बाबा आपलं मालिकेत चांगलं चाललं होतं, मालिका चांगली चालली होती, सगळं सोडून राजकारणात यायची काय गरज होती? उत्तर एकच होतं, माझ्यासमोर एक व्यक्ती होती, ज्या व्यक्तीला पाहून मला कळत होतं राजकारणात सुद्धा सुसंस्कृतपणा असतो, तो टिकवता येतो आणि त्या माणसाचं नाव म्हणजे आदरणीय जयंत पाटील साहेब, हे ठामपणे आज तुमच्या समोर सांगतो. म्हणजे केवळ एका पक्षात काम करतो म्हणून नाही, तर महाराष्ट्र, पूर्ण महाराष्ट्र जवळपास 3 वेळा आदरणीय जयंत पाटील साहेबांबरोबर पालथा घातलाय. संपूर्ण महाराष्ट्रभर फिरलोय, 2 शिवस्वराज्य यात्रांच्या वेळी फिरलोय, 2 वेळा विधानसभेच्या प्रचारांच्या वेळी फिरलो आणि या सगळ्यामध्ये कळलं सुसंस्कृतपणा काय असतो. आणि म्हणून मगाशी जेव्हा मोर्चा सुरू झाला शशिकांत शिंदे साहेब, तेव्हा काही लोक